राधानगरी तालुक्यातील आणाजेमधील वृद्ध महिलेचा व अर्जुनवाडा येथील शेतकऱ्याचा मृतदेह आढळला शेतामध्ये. राधानगरी तालुक्यातील आणाजे गावातील वृद्ध महिला शेवंताबाई मारुती फराकटे या 21 ऑगस्ट रोजी घरातून कोणालाही न सांगता निघून गेल्याची मिसिंग तक्रार राधानगरी पोलीस ठाण्यात मुलगा सुरेश मारुती फराकटे यांनी दिली होती. त्यानंतर आज दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30च्या सुमारास आणाजे गावातील युवराज वाकोजी पाटील यांच्या इनाम शेतामध्ये या वृद्ध महिलेच्या हाडांचे पार्ट आजूबाजूला विस्कळीत पडलेले दिसून आले. कोणत्या तरी जंगली प्राण्यांच्या हल्ल्यात मयत झाली असल्याचं मुलगा सुरेश मारुती फराकटे यांनी पोलिसांना माहिती देताना सांगितलं. याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या आदेशाने पोलीस हेड कॉन्स्टेबल पाटील करत आहेत. या घटनेला काही अवधी होताच राधानगरी तालुक्यात दुसरी दुःखद घटना समोर आली. यामध्ये राधानगरी तालुक्यातीलच अर्जुनवाडा गावातील रघुनाथ पांडुरंग यादव वयवर्ष 55 हे शेतातून वैरण घेऊन येत असताना गवताच्या भाऱ्यासहित बांधावरून पाय घसरून पडून मयत झाले असल्याची दुःखद घटना घडली. याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गोरे यांच्या आदेशाने हेड कॉन्स्टेबल खामकर करत आहेत.